नाही म्हणजे तुम्हीही ती बातमी ऐकली का? राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट हे सध्या आपला मुलगा सिद्धांत शिरसाट याच्यामुळे गोत्यात आलेत. सिद्धांत शिरसाटवर एका विवाहित महिलेच्या लैंगिक छळाचा गंभीर आरोप लावण्यात आला. याबाबत सिद्धांतला वकिलांकडून तशी नोटीस देखील पाठवण्यात आली आहे. सिद्धांतने महिलेला आपल्याशी विवाह करण्यास भाग पाडले. विवाह केल्यानंतर पुन्हा दुसऱ्या महिलेसोबत त्यानं विवाह केला आणि यासोबतच आपले वडील मंत्री असून ते एकनाथ शिंदे यांचे खास असल्यानं माझ्याशी विवाह केला नाही तर मी तुला उद्ध्वस्त करून स्वतः आत्महत्या करेल अशी धमकी सिद्धांतनं महिलेला दिली. सिद्धांतने डोक्याला पिस्तूल लावलेले आपले व्हिडिओ देखील महिलेला पाठवले होते. कधी कॅटरिंगवाल्याला बिलावरून हातपाय तोडण्याची धमकी देणं असो किंवा वाहनावरील दगडफेकीचं प्रकरण असो, सिद्धांत शिरसाट गेल्या काही महिन्यांपासून संजय शिरसाटांसाठी अडचणीचाच ठरताना दिसतोय. सिद्धांतमुळे आता पुन्हा संजय शिरसाट आणि एकंदरीत महायुती सरकारसमोर अडचण निर्माण झाली आहे. आधीच वैष्णवी हगवणे प्रकरण अजित पवारांना शेकत असताना आता पुन्हा एका महिलेच्या छळाचे प्रकरण डोके वर काढतंय व त्या चक्क मंत्र्याचाच मुलगा आरोपी असल्यानं महायुती समोरील अजूनच अडचणी वाढताना दिसतात. विशेष म्हणजे मंत्री संजय शिरसाट यांच्या मध्यस्थीने हे प्रकरण एक वर्षापूर्वीच निवळलं होतं. मात्र पुन्हा या प्रकरणाने डोकं वर काढलं तर कसं काढलं? मंत्री संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्यावर एका विवाहित महिलेनं गंभीर आरोप केले. सिद्धांत शिरसाट यांनी फसवणूक केल्याचा तसेच मानसिक शारीरिक छळ व धमकी दिल्याप्रकरणी मुंबईतील नेहरू नगर पोलीस चौकीत गुन्हा देखील दाखल करण्याची मागणी केली आहे. संबंधित महिलेच्या दाव्यानुसार संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाटांसोबत दोन हजार अठरा मध्ये त्या महिलेची सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली. या ओळखीनंतर त्यांची मैत्री झाली आणि चेंबूर येथील एका फ्लॅटवर प्रत्यक्ष भेट झाली. याच फ्लॅटवर त्यांचे वारंवार शारीरिक संबंध राहिले. त्यानंतर सिद्धांत यांनी लग्नासाठी तगादा लावला, मात्र संबंधित महिला आधीच विवाहित होती. त्यामुळे सिद्धांत याने तिला ब्लॅकमेल करून लग्न कर अन्यथा मी आत्महत्या करेन असा आग्रह धरला होता. यानंतर या सिद्धांतच्या धमकीला घाबरून विवाहिता लग्नासाठी तयार झाली. त्याबाबत आपल्याकडे पुरावेही असल्याचं महिलेचं म्हणणं आहे. आपण बौद्ध पद्धतीने लग्न केलं हेही सांगितलंय. या संबंधातून महिलेला गर्भधारणाही झाली, मात्र सिद्धांतने जबरदस्तीने गर्भपात करून घेतल्याचा आरोपही महिलेनं नोटीसमध्ये केला. दरम्यान या प्रकारामुळे राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. आता या सगळ्या प्रकरणावरून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांनी जोरदार हल्लाबोल केला.
अंबादास दानवे यांनी म्हटलंय, एखाद्या मंत्र्याच्या मुलानं बापाच्या मंत्रिपदाचा गैरफायदा घेऊन एखाद्या महिलेचा छळ केला असेल तर याबाबत मुख्यमंत्र्यांपर्यंत प्रकरण नेण्यात येईल. कोणीही अशा प्रकारची फसवणूक केली तर निश्चितच त्याच्यावर कारवाई व्हावी. याबाबत आपल्याला अधिक माहिती मिळाल्यास नेहरू नगर पोलीस स्टेशनला चौकशी करेल. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी सुद्धा याबाबत महिला आयोगाला लक्ष केलंय. एका मंत्र्याच्या मुलाने तिसरे लग्न केले आणि ज्या मुलीशी लग्न केले त्या मुलीला आता धमकवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. वकिलांनी त्या मुलाला नोटीस पाठवलेली आहे. मग सगळे लोक गप्प का आहेत? महिला आयोगाला आम्ही विनंती करणार आहे की तुम्ही आताही गप्प बसणार आहात का? रुपाली चाकणकर यांनी पीडित महिलेची भेट घेऊन न्याय द्यावा अशी मागणीही जलील यांनी केली आहे. दरम्यान ओव्हरऑल विचार केला तर सिद्धांत शिरसाट यांच्यामुळे मंत्री संजय शिरसाट याआधीही अनेकदा वादात अडकलेले आहेत. वाढदिवसाच्या दिवशी पार्टीचे बिल मागणाऱ्या केटरिंग व्यावसायिकाला सिद्धांत शिरसाट यांनी हातपाय तोडण्याची धमकी दिली होती. याबाबतची ऑडिओ क्लिप सुद्धा सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाली होती. सिद्धांतच्या वाढदिवसानिमित्त पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. त्या पार्टीतील वीस हजार रुपये संबंधित केटरिंग चालकाचे बाकी होते आणि त्यासाठी केटरिंग चालकाने सिद्धांत शिरसाट यांना फोन केला होता. त्यावेळी सिद्धांत याने बिलासाठी पुन्हा ऑफिसला आला तर हातपाय तोडण्याची धमकी दिली. आणि दुसऱ्या एका घटनेमध्ये सिद्धांत शिरसाट याच्या गाडीवर दगडफेक झाल्याची सुद्धा घटना घडली होती. सहा अज्ञात व्यक्तींनी ही दगडफेक केल्याची माहिती मिळाली होती. दगडफेकी सिद्धांतच्या गाडीचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं होतं. संभाजीनगरच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये ही दगडफेक झाल्याची माहिती कळाली होती. या दगडफेकीत सिद्धांत किरकोळ जखमी झाला. सिद्धांत याच्यावर काहीतरी कारणातून रोष असणाऱ्या लोकांनीच हा हल्ला केल्याचं समोर आलं होतं. त्याही वेळी सिद्धांतची गुन्हेगारी जगताशी असलेली ओळख समोर आली होती. एकंदरीत मंत्री असलेल्या संजय शिरसाटांच्या मुलावरती आता संबंधित महिलेने गंभीर आरोप केलेत, तशी नोटीसही जारी केलेली आहे. चेंबूरमध्ये ठेवलेल्या त्या फ्लॅटवरती वारंवार महिलेला घेऊन जाणं, इच्छा असताना किंवा इच्छा नसताना सुद्धा तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवणं, तिचा गर्भपात करणं, तिच्यासोबत लग्न करणं आणि त्यानंतरून तिला सोडून देणं, या सगळ्या गोष्टी ओव्हरऑल सांगतात की मंत्र्यांच्या पोरांना माज लय असतो. आतापर्यंत सरकारमधीलच मंत्री असलेल्या अनेक लोकांचे वेगवेगळे किस्से समोर आले. कधी किरीट सोमय्या यांचा अपघाती म्हणजे तसला काहीसा व्हिडिओ समोर येतो, कधी जयकुमार यांचा तसला काही व्हिडिओ समोर येतो, कधी धनंजय मुंडे यांची पहिली की दुसरी बायको या गोत्यामध्ये करुणा शर्मांचं प्रकरण समोर येतं. अशा सगळ्या प्रकरणामध्येच वैष्णवी हगवणेचं सुद्धा प्रकरण समोर येतं. इकडनं तिकडनं कुठलेही अँगल जर जोडले तर केंद्रबिंदू एकच, महिला आणि त्यांना छळणारे सत्ताधारी पांढऱ्या वेशातील नराधम. दरम्यान हा व्हिडिओ शूट करत असतानाच आणखी एक माहिती समोर आली, ती म्हणजे संबंधित ज्या महिलेनं वकिलांमार्फत शिरसाटांना नोटीस पाठवली होती. त्या संबंधित महिलेनं हा आमचा पर्सनल मॅटर आहे, लोकांनी, विरोधकांनी, अपक्षांनी यामध्ये येऊ नये असं सांगितलंय. आमचा पर्सनल मॅटर आहे, आम्ही बघू, मी माझ्याकडून हा विषय इथेच संपवते आणि त्यांची जे कोणी बदनामी करत असेल, माझी जे कोणी बदनामी करत असेल, मी त्यांना कायदेशीर नोटीस पाठवणार. आधी एक नोटीस तिकडे पाठवली, आता दुसरी नोटीस जे बदनामी करतात त्यांना पाठवली. म्हणजे हा तमाशा काय सुरू आहे हा नंतरचा भाग, पण ही घटना सकाळच्या सुमारास अकरा बाराच्या दरम्यान समोर आली. तीन ते चार तासामध्ये असं काय बदललं माहीत नाही. त्या संबंधित महिलेनं फक्त एबीपी माझा या चॅनलला एक मुलाखत दिली. त्या मुलाखतीतून तिने सांगितलं की मी समोर येते कारण फक्त एकच की मला हा सगळा मॅटर मिटवायचा आहे, हा आमचा पर्सनल मॅटर आहे, ते आम्ही दोघं आमचं बघून घेऊ, घरात कुणाच्या भांडणं होत नाही, हा भांडणातला एक प्रकार होता आणि माझ्याकडून हा मॅटर सगळा मिटला आहे आणि इथून पुढे ह्या विषयावर कोणीच बोलू नये. हे सगळं बोलत असताना महिला जिथे जिथे, म्हणजे तुम्ही ती मुलाखत जर पूर्ण बघितली तर तुमच्याही लक्षात येईल, ज्यांनी बघितली त्यांच्याही लक्षात आलंय, ती महिला बोलताना तिचा अंगठा जो आहे तो असा खाली दाबते आणि मग ती हातवारे जे आहे ते करते. आणि लोकांनी नोटीस केलं की त्या महिलेच्या अंगठ्यावरती शाईचा पूर्ण ठसा उमटलेला आहे, जो ठसा ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत लपवण्याचा प्रयत्न करते. फक्त सुरुवातीच्या एक दोन भागामध्ये तो अंगठा जो आहे शाई लागलेला तो दिसून येतोय, बाकी इतर ठिकाणी तो सगळीकडे असा अंगठा दाबलेला आहे. लोकांनी वेगवेगळे अंदाज वर्तवलेले आहेत की चार तासामध्ये असं काय घडलं की महिलेने वकिलांमार्फत पाठवलेली नोटीस मागं घेतली, पर्सनल मॅटर आहे म्हणून सांगितलं, मला बदनाम करू नका म्हणून सांगितलं आणि बदनाम केली तर कायदेशीर कारवाई करू असं म्हटलं. चार घंट्यामध्ये काय घडलं? समझदार को इशारा काफी. जय महाराष्ट्र.